आपल्या घरच्या कामासाठी या ठिकाणी दोन हजार विटाची कमी होती, त्यासाठी मी विटा नेण्यासाठी आलेलो होते टेंभुर्णीमध्ये आणि विटाची गाडी काही आलेली नाही अजून. तर आम्ही इथं की आता नाश्ता पाणी करतोय, कारण की सकाळी चालू होतो लवकर. तर इथं फेमस हॉटेल आहे आपली शेतकरी मिसळ. तर आपण इथं बघणार आहोत, हॉटेलचे मालक सुद्धा इथे आहेत. काय भाऊ, झाले की नाही तयार अजून?
अजून एक पंधरा मिनटं लागेल, कारण सकाळी सहा वाजेपासून मेहनत करावं लागते दोन तास, त्यावेळेस तर कुठं वडापाव बनतो.
तर भाऊची आता मेहनत चालू आहे पाठीमागे, हे बघा तयारी चालू आहे त्यांची. काय करू राहिले काय माहिती इकडे मिक्सरमध्ये काय मिक्सरमध्ये काय असतंय,
ही पुदिना चटणी बनवून चालू आहे,
पुदिना चटणी बनवून चालू आहे आणि इकडे त्यांची तयारी चालू आहे. इकडे मग किचनमध्ये त्यांच्या किचनमध्ये वडापावची तयारी चालू आहे.
वडा बनवून.
बरं, हे तुम्हाला नेमकं मला सांगा, आता तुम्हाला आज आता वडापाव तयार करताय, त्याची तयारी कधी कधी करता तुम्ही?
रात्री दोन वाजायला आलू उकडा टाकावं लागतं, सकाळी चारला परत उठून चार वाजेपासून सहा वाजेपर्यंत आलू छिलावं लागतात. छिलल्यानंतर सहा वाजता परत दुकानावर येऊन पूर्ण मटेरियल फ्रेश आणून सगळं पाव वगैरे सकाळी चार वाजता पाव आणायला जावं लागतं. पाव बघून घ्या तुम्ही, फ्रेश आलेले सकाळीच. ही मेहनत म्हणजे रात्रीची पण चालू असते, दिवसात नाही. या वड्या मागं रात्रीचं पण जागावं लागतं.
म्हणजे बघा मित्रांनो, खूप मेहनतीचं काम आहे. आपल्याला वाटतंय वडापाव बनवायला काय आपल्याला लगेच भेटतो पाच मिनिटामध्ये, पण तो वडापाव पाच मिनिटामध्ये जरी भेटतो पण ते बनवण्यासाठी या ठिकाणी त्यांना खूप अशी मेहनत घ्यावी लागते. म्हणजे त्यासाठी त्यांना रात्री उठून या ठिकाणी कामाला सुरुवात करावी लागते मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला पाच मिनिटामध्ये हा गरमागरम असा वडापाव भेटतो.
सकाळी सकाळी आता सकाळ आहे तरी पण असा घाम निघतोय, बघून घ्या.
हे बघा मित्रांनो, सकाळी सध्या मी तुम्हाला सांगतो, सकाळ टाईम काही झाला नाही अजून, या ठिकाणी फक्त सहा वाजले, तर इतकं सकाळी उठून ते आपल्यासाठी मेहनत घेत असतात आणि आपल्याला चवदार असा या ठिकाणी वडापाव देतात पोटासाठी खाण्यासाठी.